गडहिंग्लजच्या सुश्रृत सासने व रिहान अत्तारची महाराष्ट्र फुटबॉल लीगसाठी निवड. सिंगमय पुणे एफसीकडून राज्यस्तरीय सतरा वर्षाखालील लीगमध्ये सहभाग. कौशल्यपूर्ण खेळामुळे दोघांकडून भविष्यातील उत्तुंग कामगिरीची अपेक्षा.
गडहिंग्लज येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलच्या सुश्रुत सचिन सासने आणि रिहान जहीर अब्बास अत्तार या दोघांची महाराष्ट्र फुटबॉल लीगसाठी निवड झाली आहे. पुण्यातील सिंगमय पुणे एफसी या व्यावसायिक संघानं या दोघांवर विश्वास ठेवत त्यांची निवड केली आहे. लोणावळा येथील वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन मार्फत आयोजित राज्यस्तरीय सतरा वर्षाखालील लीगमध्ये हे दोघे खेळत आहेत. या स्पर्धेत मुंबई, पुणे, ठाणे, पालघर यासह राज्यातील एकूण सोळा संघ सहभागी झालेत. स्पर्धेतील विजेता आणि उपविजेता संघाची पुढील इंडियन युथ फुटबॉल लीगमध्ये निवड होणार आहे. सिंगमय एफसीनं गेल्या महिन्यात गडहिंग्लज इथं निवड चाचणी शिबिर घेतलं होतं. त्यानंतर प्राथमिक फेरीत निवड झालेल्या सुश्रुत आणि रिहानला अंतिम निवड चाचणीसाठी पुण्यात नेण्यात आलं. राज्यातील दोनशे खेळाडूंमधून केलेल्या अंतिम निवडीत या दोघांनी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करत संघात स्थान मिळवलं. यापूर्वीही सुश्रुत सासने आणि रिहान अत्तार यांनी बंगळुरू येथील अखिल भारतीय सतरा वर्षाखालील युनायटेड स्कूलला विजेतेपद मिळवून देण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. दोघेही सध्या संभाजीराव माने कनिष्ठ महाविद्यालयात अकरावी शिकत आहेत. गेली तीन वर्ष ते युनायटेड स्कूलमध्ये सराव घेत असून त्यांना प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांचं मार्गदर्शन लाभलं. या निवडीबद्दल युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश कोळकी आणि उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी सुश्रुत सासने आणि रिहान अत्तारचं अभिनंदन करून उज्ज्वल भविष्यात शुभेच्छा दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.